ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान चांगलाच बिथरलाय. मात्र भारताने नामोहरम केल्यावर सुद्धा पाकिस्तानची मस्ती काही उतरत नाहीये. भारताविरोधात त्यांचे कुटील डावपेच हे सतत चालू आहेत. नुकत्याच दिल्लीच्या बॉम्बस्फोटानंतरचे धागेदोरे सुद्धा पाकिस्तानपर्यंत जाऊन पोहोचले. याबरोबरच पाकिस्तान सरकार, त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री, त्यांचे लष्कर अधिकारी हे सतत काही ना काही बरळत असतात, कुरापती काढत असतात. अलीकडेच अशीच एक कुरापत काढली ती पाकिस्तानच्या एका मौलवीने. नेमकं काय घडलं ते सांगणारच आहे, पण त्याआधी 1999च्या कारगिल युद्धादरम्यानचा एक किस्सा सांगायला हवा. जेव्हा कारगिल युद्ध झालं त्यात आपले अनेक भारतीय जवान हे शहीद झाले. ज्यावेळी भारताने पाकिस्तानकडे आपल्या शहीद झालेल्या जवानांच्या मृतदेहाची मागणी केली तेव्हा पाकिस्तानने माधुरी दीक्षित आणि रवीना टंडनला पाठवा, आम्ही मृतदेह पाठवतो अशी अतिशय अपमानास्पद, हीन दर्जाची निर्लज्ज मागणी केली. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी सुद्धा एका मुलाखतीत कबूल केलं की त्यांना रवीना टंडन आवडते. ज्यावेळी आपल्या भारतीय सैन्याला हे कळलं तेव्हा भारतीय सैन्याने नवाज शरीफ यांच्यासाठी एक मिसाईल पाठवलं आणि त्यावर लिहिलं होतं, रवीना टंडन हिच्याकडून नवाज शरीफ यांच्यासाठी. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानला देण्यात आलेलं हे उत्तर आजही अनेकांच्या लक्षात आहे. आता आजच हा किस्सा सांगायचं कारण म्हणजे बॉलिवूडच्या अशाच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीविषयी पाकिस्तानच्या एका मौलवीने अतिशय आक्षेपार्ह असभ्य भाषेत एक विधान केलंय. विश्वसुंदरी म्हणून अवघ्या जगभरात ओळखली जाणारी बॉलिवूडची सुपरस्टार अभिनेत्री म्हणजे ऐश्वर्या राय. फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात तिचे चाहते आहेत. पण एखादी अभिनेत्री आवडते म्हणून तिच्याविषयी काहीही बोललेलं कसं चालेल? पाकिस्तानी मौलवी मुफ्ती अब्दुल कावी याने ऐश्वर्या राय संदर्भात अतिशय आक्षेपार्ह असं विधान केलंय. त्याच्या मुलाखतीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
ऐश्वर्या राय साहबा, जब मैं 1982 से सन 2000 जाता था तो उनकी फिल्म इंडस्ट्री में थे हमारे नईम भाई, उनकी वजह से ये सारे मुझसे मिलते थे। सलमान भी अपना, उसके साथ अपना हमारा जो बड़ा नाम है वो आमिर खान भी और दूसरा भी, और इसी तरह ख़वातीन भी मिलती थी जिसमें हेमा मालिनी भी होती थी, उसके अंदर अपना क्या होता था जनाब, अपना करीना साहबा भी और ये भी, उसमें ये ऐश्वर्या राय साहबा भी थी। तो अब सुना है कि मियाँ बीवी के दरमियान खासी इस वक्त कोई अलहदगी की सूरत बन रही है। अगर उनकी अलहदगी हो जाती है, अल्लाह करे ना हो, मैं तो खराब बात करने वाला हूँ, अगर हो जाती है तो इंशाअल्लाह 2-4 महीने में उनकी तरफ से भी मुफ्ती साहब के लिए पैगाम निकाह आ जाएगा।
अच्छा, तो मतलब ऐश्वर्या राय भी अब आप
अगर उनकी वहां से अलहदगी हो जाती, अल्लाह करे ना हो, मेरा तो दुआ ये है कि ना हो।
आप राजी होंगे उनके?
बिल्कुल, मैं क्यों नाराज हूँ यार? अल्लाह की तरफ से आने वाली हर नेमत के ऊपर एग्री होना, ये तो मेरे इस्लाम का हुस्न है।
लेकिन मुफ्ती साहब, गैर मुस्लिम से आप कैसे निकाह कर सकते?
ओ हो, तो ये जो हमारी राखी सावंत है, अब इसका नाम फातिमा है, तो उसको मैं कहता रहता हूँ कि जब मुझे वुजू होगा तो मैं तुम्हारा नाम फातिमा पुकारूंगा।
तो ऐश्वर्या राय को आप पहले मुसलमान करेंगे, फिर उनसे?
बिल्कुल। और ऐश्वर्या राय का ऐसा खूबसूरत आयशा राय लिखेंगे, मजा आ जाएगा, ईसो की बजाय आयशा बन जाएगी।
मुफ्ती साहब, किधर सिंह भी आपके पास लोग कहते हैं, क्या आपके पास क्यों शादी इतनी अट्रैक्ट होती है?
हा पॉडकास्ट काही दिवसांपूर्वीच पाकिस्तानच्या अनफोल्ड पाकिस्तान नावाच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आलाय. स्वप्नात सुद्धा ऐश्वर्या रायने लग्नाचा प्रस्ताव पाठवणं याला मी अल्लाची कृपा म्हणतो. हे असं बरळल्यानंतर त्या पॉडकास्ट होस्टने पुढचा प्रश्न विचारला की बिगर मुस्लिम व्यक्तीशी तुम्ही लग्न करणार का? तर यावर हे महाशयांनी राखी सावंतचा उल्लेख केला. राखी सावंतचं आत्ताचं नाव फातिमा आहे. त्याप्रमाणेच मी ऐश्वर्या रायला आधी इस्लाम धर्म स्वीकारायला सांगणार आणि मग तिच्याशी लग्न करणार. तिच्यासाठी आधीच मी एका मुस्लिम नावाचा विचार केलाय. सगळ्यात आधी ऐश्वर्या राय हे नाव बदलून मी आयेशा राय असं ठेवणार, मग तिच्याशी निकाह करणार, खूप मजा येईल. अशा पद्धतीचं असभ्य भाषेतलं विधान करून त्यांनी आपली बौद्धिक दिवाळखोरी उघड केली. आता हा जो कोण पाकिस्तानी मौलवी आहे, मुफ्ती अब्दुल कावी, हे वादग्रस्त वक्तव्य करण्याची त्याची काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी सुद्धा महिलांसंदर्भातले असेच अनेक वादग्रस्त व्हिडिओ त्याचे व्हायरल झालेले आहेत. काही वर्षांपूर्वी पाकिस्तानमधली लोकप्रिय इन्फ्लुएन्सर कंदील बलोच हिच्याशी सुद्धा याचा वाद झाला होता. तिने पण याच्यावर अनेक आरोप केले होते. थोडक्यात काय, तर ही त्याची विकृत मानसिकता आहे आणि ती कधीच बदलणार नाही. पण त्याच्या या विकृत मानसिकतेमुळे एखाद्या भारतीय अभिनेत्री संदर्भात अशी गरळ ओकली जाणार असेल तर ती अजिबात सहन केली जाणार नाही. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समधनं नक्की व्यक्त व्हा. अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.